नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे नऊ जुलै, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी दाखवणार आहे मित्रांनो, गाभण म्हशी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सध्या मित्रांनो बाजार बाजारामध्ये तुम्हाला भरपूर लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. तुम्हाला शेतकऱ्याच्या पण म्हशी दाखवणार आहे आणि काही व्यापाऱ्यांच्या पण म्हशी दाखवणार आहे लागण म्हशी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. किती महिन्याची लागण आहे हो?
साडेसात.
साडेसात महिन्याची का? बरं, किती जबाब आहे तिची?
हे चौथं आहे आता.
आता चौथ्यामध्ये आहे का? बरं, तर मित्रांनो आता चौथ्यामध्ये
पाच पाच देते.
पाच पाच दूध दे. अरे वा. तर मित्रांनो जनल्यावर पाच पाच लिटर दूध देते. आता काय किंमत म्हणतायची?
हिची ऐंशी हजार सांग.
ऐंशी हजार रुपये सांगायला आहे का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. गाव तुमचं?
हा, कमी. आंबोडा.
आंबोड्याची आहे का? बरं, नंबर आहे का मोबाईल नंबर?
हो.
बोला बरं.
शहात्तर वीस तेवीस एकवीस एक्कावन्न.
एकावन्न. इथं काय बाजारामध्ये मागितली का म्हशीला? किती मागताय?
पन्नास पोट मग.
आपल्यापेक्षा कितीपर्यंत आहे?
आपल्यापेक्षा सत्तर पोट.
सत्तरपर्यंत आहे का अपेक्षा? बरं चालेल. तर मित्रांनो शेतकरी जर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल, शेतकरीची लागण म्हैस आहे, तर एका दोघा टायमाचा दहा लिटर दूध देते मित्रांनो जनल्यावर. तर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल तर संपर्क करू शकता. तर मित्रांनो इकडे तुम्हाला सर्व लागण म्हशी पाहायला भेटणार आहे तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या. अजून पूर्ण बाजार भरलेला नाही मित्रांनो, बाजार भरायला सुरुवात झालेली.
एक साडेपाच महिन्याची, एक
तर मित्रांनो एक साडेपाच महिन्याची आणि एक तीन महिने, एक तीन महिन्याची का?
खाली तांदूळ तिला दूध आहे.
अरे वा, हिला दूध पण आहे का? किती चालू आहे हिला दूध?
हिला सात किलो दूध आहे.
अरे वा.
लागेल पण तीन महिन्याची.
तर मित्रांनो हिला सात लिटर दूध चालू आहे आणि मोठी पाच महिन्याची का?
आणि पाच महिन्याची मोठी. ती तीन महिन्याची भाऊ.
तीन महिन्याची.
हिला सात किलो दूध आहे, फक्त इंजेक्शन मारायची, एकदम सुखाची पाळली आहे.
अरे वा.
डायरेक्ट वगैरे ये रुपये सांगा तिचे. कशी वगैरे बघून घे रे दोघी काही साडेपाचची. पाळल्या बघा खाली ताण ताण उठ्या.
काय म्हणता सोनू भाऊ जोड्याची?
जोडाचे एक पस्तीस सांगायचे.
एक पस्तीस सांगायचे का?
हो, एक वीसच्या मागताय.
एक वीसला मागताय का? तर मित्रांनो एक पस्तीसला सांगायला जोड्याचे भाव.
अरे चार महिन्याची वाट आहे बघ. सात महिन्याची. मच्छे खाली आडा दाखव वरडात.
तरी तीन महिन्याची मित्रांनो हिला दूध सुद्धा आहे.
सहा सात किलो दूध पण आहे, लागेल पण तीन महिन्याची पाच महिन्याची.
ए सोना इथं.
ए हे ती तीन महिन्याची, ती पाचशे.
किती महिने सोना?
एक तीन महिन्याची.
अ भाऊ, चेक केलेली आहे बघ, आकडा बघून घ्या.
अरे चेक करून घ्या तुम्ही. दोनशे अडीचशे चांगले सोडून द्या माझी म्हैस.
दारू तो नाही
या इकडं जोडा घेतो हे.
एक
चल बोल. ए, इकडे आण, इकडे आण, आनंदा. काय हे रुपये सांगा तिच्या?
हे दारू रे.
चला तुम्ही बोला. खाली का दिला पन्नास पंचावन्न हजाराची कळली म्हणून पिसू नको, पिसू हा बोलायचं काम नाही. बस तुम्हीच सांगून द्या रुपये.
बोल काय कर.
तुम्हीच मागा लाईनवर, मी लाईनवर मागा वगैरे बघा. पंचावन्न हजाराची खाली इकडे दिला.
हो कशी घेता रे, कोण गेली?
एक नाही चार जणांना म्हशी दाखवा.
तिची एकटीची किती सोनू भाऊ सांगायला?
तिचे सत्तर हजार सांगा ते.
सत्तर सांगायला आहे का? तर तुमचा
वो पाच के निकले ना आकडा है उस पर, ये तीन के निकले ले. अरे
नंबर बोला सुद्धा, नंबर.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस चौसष्ट पंच्याण्णव.
चालेल. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे हा. धुळेचा जो शेतकरी म्हैस बाजार आहे मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून लागण म्हशी जास्त पाहायला भेटणार आहे. आता इथं हे सर्व लागण म्हशी मित्रांनो, समोरच म्हशी चेक वगैरे केले जातात. आता इथं समोर म्हशी चेक केल्या जातात मित्रांनो या खांबाला. तर बाजार वगैरे बघू शकता. आता अशी सुरुवात झालेली आहे मित्रांनो बाजार भरायला, पूर्ण अजून बाजार भरलेला नाही. आणि तुम्हाला आग्राकडचे जे व्यापारी मित्रांनो त्यांच्या पण तुम्हाला लागण म्हशी इक इकडे जे लागण म्हशी मित्रांनो हे सर्व आपलं धुळे बा धुळे आणि चाळीसगावकडचे जे गवडी आहेत त्यांचे तुम्हाला इथं लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. आणि आग्रावाल्यांच्या ज्या म्हशी मित्रांनो तुम्हाला तिकडं पुढं पाहायला भेटणार आहे, त्या म्हशी पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपले भरपूर शेतकरी मित्र व्हिडिओ पाहता मित्र, पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर चॅनलला सबस्क्राईब करत जा. किती महिन्याचे अंकुश भैया?
दोघी सारखे आहे.
दोघी सारखे आहे का? साडेपाच साडेपाचचे आहे का?
जातवान म्हशी.
जातवान म्हशी. तर मित्रांनो दोघी साडेपाच साडेपाच महिन्याचे आहे. जातवंत म्हशी मित्रांनो बघू शकता, जातवंत आहे.
जोडा जोडा घेऊन जा.
तर मित्रांनो तुम्हाला जसं पन्नास हजार, पंचेचाळीस हजार, साठ हजार अशा बजेट रेंजचे जर तुम्हाला लागण म्हशी घ्यायचे असतील तर अंकुश भाऊशी संपर्क करू शकता तुम्ही. धुळे मार्केटला सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे आणि आपलं मालेगाव वरखेडी बाजारमध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे. आता हे परभणीचे व्यापारी मित्रांनो नेहमी आपल्या धुळे बाजारात येत असतात. किती भैस खरेदी आज?
सतरा झाले आता.
सतरा झाले का? अरे वा, बहुत बढिया. सब लागेल.
हा, पुरे लागेल.
बरोबर. तर मित्रांनो सर ते लागांचा व्यापार आहे त्यांचा परभणीचे, नेहमी तुम्हाला धुळे बाजारात पाहायला भेटणार आहे मित्रांनो ते.
तर तुम्हाला इकडे जे आग्राकडचे जे व्यापारी म्हणतात, आता बघू शकता तुम्ही इथं म्हशी चेक वगैरे केले जात आहे. आता एका जणाचे कमेंट्स आले होते की ते म्हशी चेकवाल्यांचा व्हिडिओ बनवा, तर इथं म्हशी वगैरे चेक केले वगैरे जातात मित्रांनो. तर तुम्हाला आग्रा या पण लागण म्हशी आहे मित्रांनो, या इथं सुद्धा तुम्हाला लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. क्या रे भैया लगे लगे कितने महीने की?
साढ़े पाँच छः साढ़े पाँच महीने की छः
साढ़े पाँच महीने की क्या? क्या बोलने की क्या इसके?
अस्सी हजार.
अस्सी हजार आहे क्या? तर मित्रांनो साडेपाच महिन्याची ऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. तुम्हाला भरपूर लागण म्हशी इथं शेतकरीचा बाजारमध्ये पाहायला भेटणार. हा जो बाजार आहे मित्रांनो पूर्ण शेतकरी बाजार या नावाने ओळखला जातो, पण सध्या तुम्हाला या बाजारामध्ये पावसाळ्यात आता याचे पुढचे सहा आठ महिने मित्रांनो तर तुम्हाला पूर्ण लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. ये कितने महीने की भैया वो?
पाँच
पाँच की. उसके कितने बोलने के?
इसके पचासी हजार.
पचासी हजार. वो वाली भी अपनी क्या? ये दो है क्या अपनी? अपना नाम क्या भाई?
अदनान.
नाम अदनान भाई.
अदनान.
क्या नंबर है क्या तुम्हारा? कोई कॉन्टैक्ट नंबर है क्या? अगर किसी को भैंस खरीदनी होगी आपसे, बोलो भैया.
समझा नहीं.
कॉन्टैक्ट नंबर है क्या अपना कोई?
नहीं नहीं.
नहीं क्या? चलो क्या वो कैसा कोई किसान अभी वीडियो देख रहा है अपने, उसको भैंस खरीदनी रहती है तो आपसे कांटेक्ट कर सकता है. नहीं क्या नंबर नहीं क्या? आप आज बा, पहिला बाजार है क्या अपना? ठीक है, कोई बात नहीं. तर मित्रांनो त्यांचा पहिला बाजार आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायचं असेल तर इथं बाजारामध्ये येऊ शकता तुम्ही. तर तुम्हाला मित्रांनो जे आग्राकडचे जे व्यापारी मित्रांनो तुम्हाला त्यांच्या आता म्हशी वगैरे दाखवतो मी. तर त्यांच्याकडे मित्र तुम्हाला मोठ्या मोठ्या मापाच्या तुम्हाला जाफराबादी जातीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार. आता ही फहीम चौधरी यांची दावण आहे मित्रांनो, यांची दावण तुम्हाला मालेगावच्या बाजारामध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे. छह महीने की शेट है?
हाँ, सात महीने की.
छह महीने की, सात महीने की क्या?
निकालो एक रुपया. दस की निकालना, दस की या शंभर की? तो शंभर की निकालो. सीधा बोल दो.
एक लाख तुम्हारी तरफ से आठ महीने की है तो तुम्हारी तरफ से.
आज तू सीधा बोलना. अरे काय के आठ महीने के साठ हजार, साठ हजार.
हाँ
फिर अरे मैं तू क्या बोल रहा था?
अरे बोलो ना यार, क्या मजाक करना है?
नवीन बोलो. नहीं, तुम नवीन बोलो, तुम नवीन बोलो, तुम बोलो.
बोलो ना, तुम बोलो. अरे आठ महीने की है.
पासठ हजार.
नहीं नहीं
अभी कम बोल रहा है.
कम बोल रहा
हाँ
लो लो पहले मंडी
मंगरी हो
फिर
में लो. अरे दादा आठ महीने की भैंस है
वो डाल दिया उसने आंकड़ा.
अरे वो पूरा उत-
तो तुम बोलोगे सीधा.
तुम तुम सीधा बोल, तू सीधा बोल.
दो कम दे दिए तो तो सीधे सीधा बोलो.
अरे काय दो कम ऐसे नहीं, सीधा बोल दिया मैंने, मैंने सीधा ले लो छह सौ हजार.
तो दादा अपन नहीं दे पाएंगे वो. अरे दादा अपन नहीं दे पाएंगे.
नहीं.
अरे आठ महीने की लागले काका.
तुम्हारा तुम तुम्हारा तुम, अब तुम जब भी तो तुम बसते दलाल के संग भैंस लेते ना, तुम जब ही बसते.
हाँ हाँ हाँ
अब तुम्हारे संग दलाल हमारे नहीं तो मैं तुम्हारे को दे रहा इज्जत से, तो तुम्हारे मगज में नहीं आ रही, डोके में नहीं आ रही हो.
हाँ सहासष्ट हजारला मागले, सहासष्ट हजारला मागले.
वो छोटा गाँव है उसका पूरा गाँव है, पूरा गाँव की भैंस है वो.
भैंस दिखा दी खोल के. आठ महीने की दादा भैंस है, डोका देना थोड़ा. आठ महीने की भैंस है.
हाँ छः छः का आंकड़ा लगाया है ना.
हाँ? अरे दादा सात का आंकड़ा ले ले, आठ की हो गया ये सात का डाला ले यहाँ पर. काका कम बोलता नहीं बोलता कौन महीने पहले भैंस देख, भैंस देख, भैंस की हाथ देख.
आठ की है वो, आठ की है, सात का आंकड़ा है. देखो भैंस कोई छोटी है क्या वो?
हाँ
पूरी भैंस है.
अठानवे अठानवे
अरे कैसे इतने कीमत बोल रहा तू?
तो बोलना भी सीधे सीधे.
मैंने बोला ना तुझे. नहीं हो, नहीं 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 नहीं.
तर मित्रांनो, ते जे व्यापारी फहीम चौधरी ते अठ्ठ्याण्णव हजार रुपये सांगताय, सहासष्ट हजारला मागताय. चेक केलेली मित्रांनो, सात महिन्याची निघालेली आहे.
हाय हाय सगळे काम कर देंगे.
ज्यांच्याकडून त्यांनी घेतली त्यांनी त्यांना आठ महिन्याची सांगितलेली आहे. डॉक्टरांनी सात महिन्याची सांगितलेली.
वो बात तो
तर मित्रांनो, म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता. ते कस हे किती महिने की भैया?
पाच की.
हे पाच की का? तर मित्रांनो, म्हशी बघा, क्वालिटी बघा म्हशींची, एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला फहीम चौधरीकडे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर नक्की तर बाजाराला या मित्रांनो. आता बाजाराला आता या म्हशीचं चालू आहे मित्रांनो व्यवहार. इकडं पण तुम्हाला दावणी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. ही एक दावण आहे लागण म्हशीची, पुढची एक समोरची एक दावण आहे. अं, इथं तीन चार तुम्हाला आकाराकडचे जे व्यापारी मित्रांनो त्यांचे तुम्हाला दावणी वगैरे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, इथं तुम्हाला काही प्रत्येक म्हशीची किमती वगैरे सांगता येणार नाही. तर कोणाची ऐंशी हजार आहे, कोणाची नव्वद हजार आहे, काही लाखाच्या पुढचे आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर नक्की तुम्ही इथं धुळेच्या बाजाराला येऊ शकता. आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.